नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. तर आजचा जो गेम आहे तो तुम्हाला समजावून सांगतो कसा आहे. हा ग्लास आहे, इथं 1 2 3 4 5, 5 ठिकाणी 5, म्हणजे इथं कुरकुरे आहे, चिप्स आहे, इथं ढबू मिरची आहे, इथं चॉकलेट आहे आणि इथं पैसे आहेत. तर हा ग्लास असा फुकायचा आणि फुकून या चौकोनात कुठल्या तरी बॉक्समध्ये पडला की ते त्याचं गिफ्ट म्हणायचं. आणि समजा आता एकदा पहिल्यांदा ह्यानं फुकला आणि ह्याला चिप्सही मिळाले आणि ही जागा रिकामी झाली, आणि दुसऱ्यांदा कोणतरी आलं आणि त्याने इथं फुकला आणि ह्या इथं तिसऱ्या ठिकाणी आला तर त्याला लावायला लागणार पीठ, तोंडाला लावणार पीठ.
पीठ.
तर हा रिकामा. तर प्रत्येकाला दोन दोनच चान्स आहेत. तर बघूया ह्याच्यात काय होतंय.
आमचा नवीन मेंबर मेंबर ऍड झालाय.
हा नवीन मेंबर, अखिल भारतीय थापाडे संघटनेचे अध्यक्ष. चल, पहिला कोण?
हा, चालू करा. पहिला योच यो बारक्यापासून चालू करा.
तूच घेणार? हा, चल ठीक आहे. थांब रे, थांब थांब थांब.
अरे.
का आला तुला? हा चल,
हा, ढबू मिरची
आ गा गा गा.
घे त्यातलं, घे त्यातलं.
घे घे घे.
चल, हे हे रिकाम सगळे घ्यायचं असते.
अरे हळू फुकाय पाहिजे होते सर.
सगळं घे.
दोनच चान्स आहेत. हा.
तेच.
पीठ घे, आले पीठ घे, लवकर लवकर.
जरासं लावा, जरासं जरासं
आता हे रिकामा झाला आणि हिचं त्याच ह्याचा झालं. हे
जरासं.
यो यो विचार आहे.
बघ.
चिप्स.
दोन दोन हा खेळ आमचा.
आद्या हळू.
आता हा लास्ट चान्स आहे.
आई शपथ.
पीठ
चला लावा पीठ.
काय द्या द्या.
रंगवला आल्याला.
चल घे.
कुठलं आलं?
काय नाही, परत परत परत. कुठलं नाही, तेव्हा पण होता ना, या पण होता.
आंबट मिळालं की कुरकुरे, बरोबर आहे.
घे
ये.
जरा जोरात फुकी. हा शेवट आहे आता, तीन मोकळे आहेत. मला फुकायला लागणार आहे, नाहीतर अंगाला पीठ लागणार आहे माझ्या. अंदाज घेतो ना.
हा, नाही, बरोबर मध्ये पडले त्यामुळे नाही.
आया ए परत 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 परत, ए
नाही नाही, परत कसं,
ए परत
परत काय मग?
परत कसं?
परत ए परत परत.
ए नाही, बरोबर आहे, जेव्हा पडले नाही का नाही आलं.
ए नाही नाही, मध्ये पडलंय, चिकटपट्टी होत.
मग परत.
परत परत माझा डाव परत, माझा डाव परत.
हा.
आई कशाला ते परत, कशाला ते परत?
अरे वा, लावा.
ए जरा लावा की रे, जरा लावा रे. चला आता खाऊया की.
खावा.
हा तू डबो काय ना इकडे इकडे ए इकडे ये हो ये.
आद्या तू कसा खाणार?
खायला लागते अर्ध्याच खायला लागते.
अरे इकडे अभि कॅमेरा तर ये. हा ये ये डबो इकडे.
बर, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असाल तर लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट करून मला सांगा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तुम्ही पण सांगा रे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.